औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करा अन्यथा बाबरी मस्जिदीप्रमाणे ही कबर उद्ध्वस्त करू असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर औरंगजेबची कबर हटवा आंदोलन करण्यात आले या आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली या आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले या निवेदनातून ही मागणी करण्यात आली जर लवकरात लवकर औरंगजेबची कबर उद्ध्वस्त केली नाही तर बाबरी मस्जिदीप्रमाणे ही देने पंचु जी। कबर उद्ध्वस्त केली जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे दोन हजार पंचवीस रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर ह्या महाराष्ट्रात नको ती उद्ध्वस्त करावी म्हणून एक आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रात होत आहे आणि त्याचमुळं आम्ही इथं जालन्यामध्ये देखील प्रत्येक तालुक्यात तहसील ठिकाणी तहसीलदार जिथं आहेत तिथं तहसीलला आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि जालनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की औरंगजेबाची कबर लवकरात लवकर उद्ध्वस्त करावी आणि सरकारला आम्ही असा एक इशारा दिलेला आहे की आज हा आंदोलनाचा पहिला दिवस आहे सरकारने जर आमचा माग, आमची मागणी लवकरात लवकर मान्य केली नाही आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त केली नाही तर निश्चित याच्या पुढे असं आम्ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तीव्र आंदोलन करणार आहे आणि ज्या प्रकारे कारसेवा करून बाबरी उद्ध्वस्त केली त्या प्रकारे आम्ही औरंगजेबाची कबर ही स्वतः कारसेवा करून उद्ध्वस्त करू प्रशासनाने काय म्हटलं तुम्हाला प्रशासनाने आम्हाला सांगितलं की तुमच्या जी मागणी आहे त्या आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत कळवतो मी अॅडव्होकेट अतुल मंत्री विश्व हिंदू परिषद सरकारला किती दिवस करणार काय करणार नाही आम्ही तसं दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं करना। नाही पण आम्ही सा सांगितलेलं लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी याच्यानंतर आंदोलन आज फक्त निवेदन दिलंय याच्यानंतर अजून आंदोलन तीव्र होत जाईल आणि शेवटी मग आम्हाला कार सेवा करून ती औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याशिवाय पर्याय राहणार नाही